नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की डॉक्टर साहेब येऊन सांगू लागतात की मुलाची तब्येत खूप बिघडली आहे, त्याला रक्ताची गरज आहे. जर त्याला रक्त मिळालं नाही तर आम्ही त्याला वाचवू शकत नाही. AB negative हा ब्लड ग्रुप खूपच रेअर आहे, त्यामुळे तो मिळणं खूप मुश्किल आहे. तेवढ्यातच नंदिनी म्हणते की तुम्ही बाळाची ट्रीटमेंट सुरू करा, माझं सेम ब्लड ग्रुप आहे, मी सँडीच्या मुलाला रक्त द्यायला तयार आहे. तर आता नंदिनीचा बोलणं ऐकल्यानंतर सँडीला धक्काच बसतो. तर मित्रांनो, आता जीवा नंदिनीला म्हणतो की अगं याने तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि आता आपण याच्याकडे मदत मागायला आलोय तर आपली मदत सुद्धा करत नाही आणि तरी सुद्धा तू अशा माणसाची हेल्प करतेस. त्यावर नंदिनी म्हणते की मी अजूनही माणुसकी सोडली नाहीये. त्याने जरी आपल्याला आता मदत करायला नकार दिला असेल पण मात्र माझं कर्तव्य आहे मदत करणं. मी माझ्यातली माणुसकी कधी सोडू शकत नाही. त्या बाळाचा काय दोष आहे यात? तर आता नंदिनीचा हा सगळा चांगुलपणा आणि माणुसकी बघून अखेर सँडी त्यांच्या मदतीला तयार होतो. तर मित्रांनो, तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.